बाई केशवरावजी साहेब त्यांच्या पुण्यतिथी निमित्त त्यांना विनाम्र अभिवादन आज आमचा आले आणि पुरुषोत्तम दादानी सांगितलं हे पुरुषोत्तम दादावर का तुम्हाला यायलाच लागल ते म्हणले पुरुषोत्तम चे दादा महाराजांचं पण कीर्तन मग लात आले तर उपयोग महाराजांचं आज दर्शन झालं बाबाजी जे बोलले की समाजाची सेवा दादांनी करावी मी त्यांना दीड वर्षापासून बघतो मला नाही वाटत की ते तसभरही मागे सर केलं म्हणून समाजसेवा करण्यासाठी कारण

मला जे ऐकायचं ते मी बोलणार नाही कारण या एवढीच अशी जागा या पृथ्वी तलावरती वारकरी संप्रदायाचं एकच असं व्यासपीठ राहिलं की तर सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्हा गोविंदाने नाणताय या व्यासपीठावरती जातीवाद करायचा नाही आणि आपण येऊ सुद्धा द्यायचा जो कोणी बोललं मी जरी असलो तरी त्याला डायरेक्ट व्यासपीठाच्या खाली उतरायचं कारण या प्रथलावर आपल्याला संस्कार द्यायला आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना गुन्हा गोविंदाना नांदायला एवढंच वारकरी संप्रदायाचं एकच आता व्यासपीठ राहिलं इथं जाती वाचना एवढ्याच मी इथून आरक्षणाच्या विषयात किंवा पंचायत विषयात या व्यासपीठावर बोलणार नाही दुसरे खूप व्यासपीठ आहेत तिथून आपल्याला बोलता येईल पण ते आमंत्रण मात्र तुम्हाला नक्की देईल शेवटी पंचवीस जानेवारीला अमर उपोषण अंतर्वालित होत आहे आपल्या सगळ्या मायबाप बांधवांनी पंचवीस जानेवारीला आंतरवालीला साथ आणि आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी यावं ही सगळ्यांना माझी हजून विनंती आरक्षण म्हणजे जातीवाद नाही आहे वारकरी संप्रदाय सांगतो अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे एका गरीब समाजावरती आरक्षणामुळे अन्याय होतोय म्हणून आपण आरक्षण मागतो ती राज्याची आणि केंद्राची सुविधा आहे ती जातीवाद अजिबात नाही आहे म्हणून आपण आरक्षण मागतोय पुन्हा याच धर्माच्या आणि वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरून एक विनंती आहे की आपलं एक कुटुंब आहे हिंदू धर्माचं हिंदू हे एक कुटुंब आहे या कुटुंबात सगळ्या आठरापकड जाती आल्या हिंदू जर आपलं एक कुटुंब आहे तर या कुटुंबातल्या मराठ्यांना सुद्धा त्याच्या बरोबरीचा हक्काचा वाटा द्या आम्हाला जातीवाद करायचा नाही कधी रूपन द्यायचा आहे पण जर हिंदू कुटुंब आहे तर त्या कुटुंबात एक थे मराठ्यांचं गरीबाचं सुद्धा आहे त्यालाही आरक्षण देताना विरोध करत जातो नका कारण कोणाच्या तरी लेकराला आयुष्याची भाकरी लागणार आहे कुणाच्या तरी लेकरा लेकराला त्याच्यापासून भविष्य घडवायचं आणि माझ्या गोरगरिबांच्या लेकरांनी तुमचं केलं तरी काय म्हणून हिंदू धर्मातला आपल्या सगळ्या आपल्या बगड जातीचं हे कुटुंब आहे आणि ही या कुटुंबाचा भाग आहे त्याच्याही लेकराला आम्ही आरक्षण मागतोय आपण सगळे एकच आहेत परंतु लढाई मात्र जातीवादाची नाही की आरक्षणाची पुन्हा एकदा या भाई केशवरावजी चुंडगे साहेबाच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या सगळ्या भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय